संध्याकाळचं वातावरण, सूर्य एकदम शांत झालाय. मक्का आपलीकडे लाईव्ह आलो आहे. काय जणांनी म्हटलं होतं की गडीवरचा गहू कसा उगतो ते पाहायचं आहे. तुम्हाला मी तर गव्हाच्या शेतात घेऊन आलो आज. तुम्हाला दाखवतो की गहू कसा आहे ते. ठिबकवरचा दोनच नळ आहे, सॉरी एक नळीवर दोन दोन सऱ्या आहे. चला झालो नेमकं आपण चला तो मग गहू दाखवतो. ठिबकवर पेरलेला दोन सऱ्या. हे बघा मित्रांनो, ठिबक लावलाय. ठिबक सव्वाची आहे, बघू शकता. एकदम तंतोतंत एकदम पेरलेला आहे. याचे फायदे असे की आपल्याला जे फट्टीने पाणी द्यावं लागतं ते द्यावं लागत नाही आणि कमी पाण्यात उतारा तरी पण जर म्हटला तर उतारा असतो या गावाला एकरी बारा तेरा चौदा पंधरा, आपल्या मेहनतीवर डिपेंड आहे. होऊ शकता. बरेचसे शेतकऱ्यांनी विचारलं होतं की उतारा किती येतो म्हणून, तर मित्रांनो एकरी मी सांगितलं की बारा तेरा चौदा, बाकी आपल्या मेहनतीवर डिपेंड आहे. कसा घेऊ शकता, मेहनत कशी घेऊ शकता. आता बघा ह्या स्थितीत मक्का सॉरी गहू मोकळा असतो, आपण फिरू पण शकतो, बारा फुटाचं टेन्शन नाही. बरेचसे शेतकरी म्हणत होते की उतारा देणार नाही, पण मित्रांनो जरी आपल्याला एकरी जर पंधरापर्यंत जर उतारा मिळत असेल तर काही हरकत नाही आहे नळीवर गहू लावायला. आपण म्हणत नाही की जुनी पद्धत खराब आहे, जुनी पद्धत तुम्ही म्हणत नाही, फक्त टेक्नॉलॉजीनुसार म्हणजे कमी पाण्यात जर हा गहू येत असेल तर आपल्याला काही हरकत नाही आहे. कारण की पुढे चालून जर पाण्याची गरज भासली तर फट्टीने आपल्याला पाणी देता येत नाही. शरीर कसं असतं, तंतोतंत पाणी जे शेतात आपलं तण होतं ते तण होणार नाही. आमच्या सोयगाव भागात बरेचसे शेतकरी नडीवर गहू उगवतात, गहू घेतात गहू घेतात. बाहेरचे जे शेतकरी त्यांच्या आज दोन ते तीन जणांचे कॉल आले होते, ते म्हटले की गहूवर सॉरी ठिबकवर हा जो गहू येतोय याचा उतार पडणार नाही, कारण की सऱ्या कमी होत आहे. जिथं चार सऱ्या घेतो आपण तिथं फक्त दोनच घेतोय. पण मग त्यांना म्हटलं आमच्याकडे बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांनी ठिबकवर गहू घेतला आहे तो पण पंधरा क्विंटल एकरी. चला मित्रांनो, जय जवान जय किसान.